हा एक बॉक्स तयार केला आहे मागच्यासारखाच, पण ह्या बॉक्समध्ये मी एक एक अक्षर लिहून घेतले सर्व बाजूला. जसा आपण फासा खेळतो तो फासा तयार केला आहे आणि या फास्याचा उपयोग करून मुलांकडची सं शब्दसंपत्ती आपण तपासू शकतो. म्हणजे जो शब्द येणार आहे फास्यावर त्या शब्दावरून मुलगा किंवा मुलगी नाव, गाव, फूल, फळ, प्राणी आणि वस्तू यांच्या सर्वांची नावं सांगणार आहे. तर पाहूया इयत्ता दुसरीतील मुलं हा खेळ कसा खेळतात. या प्रकारे नाव, गाव, फूल, फळ, प्राणी, वस्तू हां अशी ही मुलं सांगणार आहे. हां, टाक, नीट टाकायचं. दाखव अक्षर मला. स. हं.
सर सोलापूर,
फूल.
सनफ्लावर, सीताफळ, ससा, समय.
हां, व्हेरी गुड. चल, कोणतं अक्षर आलं? च. हं. च वरचं नाव.
चांदणी. चांदणी.
हं. च वरचं गाव.
चंद्रपूर. फूल चाफा, फळ चिंच, प्राणी चिचुंदरी, वस्तू चमचा.
बरोबर. चल अक्षरात ज्याला लवकर सांगता येणार नाही तो खेळातून कट होईल. हा, टाक तुझा फसा. नीट टाक. परत स आलाय. हं. कोणतं आलं अक्षर? क. सांग.
नाव काजल, गाव कोल्हापूर, फूल कमळ, फळ कलिंगड.
हं. हं.
प्राणी कोल्हा. वस्तू कपाट.
चला, व्हेरी गुड. चला आकांक्षा. हं. नीट टाका ग. हं.
स.
स.
समीर.
हं.
गाव सोलापूर.
हं.
फूल सदाफुली.
हं.
फळ सफरचंद. प्राणी ससा. वस्तू समय.
बरोबर. चल हळू हळू. ओके. हं. परत एकदा टाक. एवढ्या जोराने नको फेकूस. स आत्ताच झालाय ना, परत एकदा टाक. हं. म सांग.
नाव मंदार.
गाव.
गाव सोलापूर.
ए, म वरून ना?
गाव मुंबई. फूल मोगरा. फळ मोसंबी. प्राणी माकड. वस्तू वस्तू
म वरून वस्तू. वस्तू म वरून मडक. व्हेरी गुड. चला साबळे, साबळे. हं, टाक. क.
क. नाव कमल.
हं.
गाव कोल्हापूर.
हं.
फूल कमळ. फळ कलिंगड. प्राणी
क वरून कासव.
वस्तू कपाट.
अशा रीतीने आपण मुलांची शब्दसंपत्ती वाढवू शकतो आणि एक एकाच अक्षरावरून विविध प्रकारची नावं हा गंमत खेळ आपण घेऊ शकतो.